दरवर्षी पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत फेब्रुवारी महिन्यात शिष्यवृत्ती परीक्षा घेतली जाते. या परीक्षेत गुणवत्ताधारक ठरलेल्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देण्यात येते. त्यामुळे दरवर्षी पाचवी आणि आठवीतील लाखो विद्यार्थी या परीक्षेला बसत असतात. परंतु मागील काही वर्षाचा डेटा काढल्यास असं लक्षात येतं की या परीक्षेच्या निकालात लक्षणीय घट झाली आहे. केवळ निकालातच नाही तर परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संख्येतही मोठी घट झाली आहे. आता बघा, दोन हजार अठरामध्ये पाचवीमध्ये शिष्यवृत्ती परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या होती चार लाख अठ्ठ्याऐंशी हजार आठशे शहाऐंशी, तर निकाल होता बावीस पॉईंट शहाण्णव टक्के. दोन हजार एकोणीसमध्ये पाच लाख बारा हजार सातशे त्रेसष्ट विद्यार्थी परीक्षेला बसले होते, तर निकाल लागला होता बावीस पॉईंट चार टक्के. दोन हजार वीसला पाच लाख चौऱ्याहत्तर हजार पाचशे एक्क्याऐंशी विद्यार्थी परीक्षेला बसले होते, तर निकाल लागला होता चोवीस पॉईंट ब्याऐंशी टक्के. दोन हजार एकवीसला केवळ तीन लाख अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे पंधरा विद्यार्थी परीक्षेला बसले होते, तर निकाल लागला होता सोळा पॉईंट नव्याण्णव टक्के. दोन हजार बावीसला चार लाख अठरा हजार पंचावन्न विद्यार्थी परीक्षेला बसले होते, तर निकाल लागला होता तेवीस पॉईंट नव्वद टक्के. तर आठवीच्या निकालातही अशाच प्रकारे मोठी घट झाल्याचे दिसत आहे. या शिष्यवृत्तीचा उद्देश केवळ विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देणे हाच नाही, तर विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक बुद्धिमत्तेत वाढ व्हावी हे सुद्धा शिष्यवृत्ती परीक्षा देण्यामागचे शासनाचे उद्दिष्ट आहे. म्हणूनच या परीक्षेचा निकाल घटण्याची नेमकी कारणं काय आहेत आणि यावर शिक्षण विभागाने काय तोडगा काढलाय हेच आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेऊयात. नमस्कार, मी निकिता पाटील आणि स्वागत आहे तुमचं EduVartaमध्ये. साधारण होतं काय बघा, प्रथम सत्रातला अभ्यासक्रम पूर्ण झाल्यावर किंवा परीक्षेच्या आधी दोन तीन महिन्यांपूर्वी शाळांमध्ये विद्यार्थ्यांकडून या शिष्यवृत्ती परीक्षेचा अभ्यास करून घेतला जातो. त्यामुळे या परीक्षेची म्हणावी तशी तयारी विद्यार्थ्यांची होत नाही. या परीक्षेसाठी अर्ज करण्यास नोव्हेंबर किंवा डिसेंबर महिन्यापासूनच सुरुवात होते आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख अगदी परीक्षेच्या आधी दोन दिवसांपर्यंत असते. परंतु यात होतं असं की अनेकदा विद्यार्थी केवळ परीक्षा द्यायची म्हणून देतात किंवा फॉर्म भरलाय म्हणून देतात. मग या परीक्षेमागे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक बुद्धिमत्तेत वाढ करण्याचा जो शासनाचा हेतू आहे तो म्हणावा तितका यशस्वी ठरत नाही. त्यामुळेच पुणे जिल्हा परिषदेकडून एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यानुसार शाळा आणि शिक्षकांची गुणवत्ता ठरविण्यासाठी शिष्यवृत्ती परीक्षेचा निकालही गृहीत धरला जाणार आहे. त्यामुळे जिल्ह्यातील शाळांना आता ही परीक्षा एक प्रकारे बंधनकारक राहणार आहे. त्याचबरोबर काही दिवसांपूर्वी शालेय शिक्षण मंडळाच्या बैठकीत वरिष्ठ अधिकाऱ्यांनीही या परीक्षेबाबत एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. तो निर्णय म्हणजे यावर्षीपासून शैक्षणिक गुणवत्ता वाढीच्या दृष्टिकोनातून जुलै महिन्यापासूनच या परीक्षेची तयारी सुरू केली जाणार आहे आणि या प्रस्तावाला प्राथमिक माध्यमिक संचालकांनी व परीक्षा परिषदेच्या अध्यक्षांनी मान्यता दिली आहे.
त्यामुळे यावर्षीपासून जुलै महिन्यापासूनच विद्यार्थ्यांकडून या परीक्षेची तयारी करून घेतली जाणार आहे. त्यामुळे शिक्षकांना देखील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आता पुरेसा कालावधी मिळणार आहे आणि विद्यार्थ्यांना देखील शिष्यवृत्तीच्या परीक्षेची तयारी करायला पुरेसा वेळ मिळेल. परिणामी या परीक्षेच्या निकालात वाढ होईल अशी अपेक्षा शिक्षण विभागाला आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि शिक्षणासंदर्भातील अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी EduVartaला फॉलो करा.
शैक्षणिक घडामोडींसाठी EduVartaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.